नमस्कार. प्रत्येकाच्या आयुष्यात कोणत्या तरी आठवणी असतात. मग त्या आपल्या घराच्या असतील, माणसांच्या असतील, निसर्गाच्या असतील किंवा आपल्या आजूबाजूच्या पशुपक्ष्यांच्या, प्राण्यांच्या किंवा निसर्गाने दाटून ठेवलेल्या अपार अशा निसर्ग सौंदर्याच्या झाडांची असेल. आठवण आमच्या या पिंपळाच्या पाराची, आठवण आमच्या या पिंपळाच्या पाराची. हा पिंपळाचा पार म्हणजे जरंडेश्वर डोंगराच्या पायथ्याशी असलेला आमच्या शेतातील सावली देणारा एक आधारवड. खरंच या पारावरती असलेली जी रचना आहे ती खूप दिवसापासूनची आहे. ही कुणी केली असेल हे आजही माहीत नाही. तिथं जाण्यासाठी आजही वाहने, गाड्या जात नाहीत. पण एवढी मोठी दगडे आणून या हा पार कसा रचला असेल बरे? आजच्या बांधकाम करणाऱ्या इंजिनियरलाही एखादं सुंदर बांधकाम करता येत नाही अशी ही रचना असलेला हा पार, जिथं सिमेंटचा एकही तुकडा किंवा सिमेंटचा कसलाच वापर न करता केलेला हा पार फक्त दगडांच्या साह्यन्या साह्याने रचलेला आजही जवळजवळ शंभर वर्ष लोटून गेली तरीही तो तसाच आहे. तो पडलेला नाही किंवा ढासळलेला नाही. खरंच या पारावरची रचना आणि त्यावेळच्या पुरातन काळातील जे कोणी वास्तुविशारद किंवा ज्यांनी कोणी हा पार बनवला असेल त्यांची खरंच खूप कौतुक करावं लागेल किंवा त्यांच्या रचनेला दाद द्यावीशी वाटते. हा पार आणि या पारावरच्या आठवणी आमच्या लहानपणापासूनच्या आम्ही जपून ठेवलेल्या आहेत. मला अजूनही आठवतं, दूरवर असलेला जरंडेश्वर डोंगर आणि इथून तिथून पूर्ण संपूर्ण माळरान आणि या माळरानावरतीच विसाव्यासाठी म्हणून की काय या पाराची रचना कदाचित पूर्वीच्या काळातील त्या लोकांनी केलेली असावी. या पाराखाली बसलं की शांत निवांत वाऱ्याचा आस्वाद घेऊन शांत झोप लागते. जरंडेश्वर डोंगर जाताना किंवा चढताना विसाव्यासाठी असणारा हा पार खरंच आमच्या स्मृतींच्या, आठवणींच्या एका कप्प्यात दडून बसलेला आहे. कित्येक लोकांना विश्रांती देण्याचं काम या पाराने केलं असेल. खरंच निसर्गाची देणगी किती अद्भुत असते नाही? आणि.